मांडवगण फराटा येथे ग्रामपंचायतच्या माध्यमातून बचत गटांना प्रोत्साहनपर दोन दिवसीय व्यवसाय विक्री हा जो उपक्रम आहे त्याबद्दल खाद्यपदार्थाचा आस्वाद घेताना आमदारताई मनीषा कटके, सरपंच समीक्षा फराटे व व्यापारी सेलचे हरिमामा फराटे तसेच बाळूअण्णा चौधरी हे उपस्थित असतानाचा प्रसंग. या उपक्रमाला अनेक बचत गटांनी प्रतिसाद दिलेला आहे. काही बचत गट हे थोड्या वेळाने येत आहेत.